अनंत चतुर्दशीला आपण आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप दिलाय. संपूर्ण देशभरात हा उत्सव संपला असला तरी नागपूरकरांसाठी हा उत्सव संपलेला नाही. तुम्हाला वाटेल कसं काय, तर नागपूरकर एक अनोखी परंपरा जोपासत आलेली आहे. 238 वर्षांपूर्वीची ही परंपरा आजही जोपासली जाते. कारण काय आहे तर 238 वर्षांपूर्वी नागपूरचे भोसले महाराज यांनी त्यांच्या वाड्यात एक गणपतीची मूर्ती स्थापित केली होती आणि ही मूर्ती त्यांनी पितृपक्षात म्हणजेच अनंत चतुर्दशी नंतर स्थापित केली होती. या मूर्तीला, या गणपतीला hadpakya ganpati असे म्हणतात. या हडपक्या गणपतीचा इतिहास काय आहे, या हडपक्या गणपतीचं आणि या वाड्याचं काय कनेक्शन आहे, काय बांधिलकी आहे आणि या गणपतीला मस्कऱ्या गणपती सुद्धा का म्हणतात, एकंदरीत संपूर्ण इतिहास आपण महाराजांकडून जाणून घेणार आहोत. आणि या वाड्या, ज्या वाड्यापासून या गणपतीची सुरुवात झाली तो वाडा आपण आज सैर करणार आहोत त्या वाड्याची. चला तर मग.
मित्रांनो, 1787 साली या गणपती बाप्पाची पहिली स्थापना झाली आणि तब्बल 238 वर्षापासून ही परंपरा अखंड सुरू आहे. 1787 मध्ये पश्चिम बंगालवर मोठं संकट आलं होतं. नागपूरचे राजे राजे खंडोजी महाराज भोसले बंगालच्या मोहिमेला निघाले. विजय मिळवला, पण ganpatiutsav संपलेला. मात्र बाप्पाला दिलेला नवस पाळायचाच होता आणि म्हणूनच पितृपक्षामध्ये या गणपतीची स्थापना केली.
या गणपती सुरुवात मुख्य कारण आहे की आमचे पूर्वज खंडोजी राजे बंगालची बंडाळी रोखण्यासाठी बंगालला जेव्हा गेले त्यावेळेस पूर्वीचे जे गणपती असतात ते बसले होते आणि त्यांना नवस बोलून ते त्यावेळेस तिथं गेले आणि तिथली बंडाळी म्हणून तिथं पुन्हा आपला विजयश्री प्राप्त करून, कारण की आमचे पूर्वज प्रथम रघुजी महाराजांनी बंगालवर विजयश्री प्राप्त केली होती. त्यानंतर पुन्हा एकदा बंडाळी झाल्यावर खंडोजी राजे उर्फ चिमणा बापू ते तिथं जाऊन त्यांनी ती मोडून आले. पण त्यावेळेस काही साधनं नव्हते जायला, तुम्ही घोड्यावर जायसाठी 3.5-4 महिने लागायचे, यायसाठी 3.5-4 महिने लागायचे. मधला जो लढाईचा काळ, जेव्हा ते वापस आले तर दुसऱ्या वर्षीची मी गणपती महाराजांची स्थापना होऊन झाली होती आणि ह्यांनी नवस बोलल्यामुळे हा नवस पूर्ण करायचा होता. तर म्हणूनच मग त्याच वेळेस पितृपक्षाच्या चतुर्थीला या गणपतीची स्थापना झाली. याला हडपक गणपती आणि मस्करे गणपती म्हणतात. हा पितृपक्षामधला गणपती आहे. पण पहिले nagpur ही राजधानी होती सिपाही बेराची, त्या साईडला पितृपक्षात महिन्याला हडपक म्हणतात, म्हणून तो हडपक गणपती.
विजयाचा तो नवस आजही या परंपरेतून जिवंत आहे.
या गणपतीला नवसाला पावणारा ganpati सुद्धा म्हणतात. पितृपक्षाला विदर्भात हडपक म्हणतात, म्हणून या गणपतीला hadpakya ganpati असे नावही मिळाले.
घराचे मंदिर झाले पहा, ganpati बाप्पा आले घरा, घराचे मंदिर झाले पहा, ganpati बाप्पा.
आणि विशेष म्हणजे वीर ganpati आहे. या गणपतीला जर आपण पाहिलं तर 18 हाताचे ganpati आहे आणि 16 हातामध्ये आयुध आहेत गणपतीच्या आणि एक हात आशीर्वाद, एक हात मुद्राचा आहे. त्यांचं म्हणणं होतं की मी जेव्हा युद्ध मैदानात जेव्हा जात होतो मला असं भास होत होता की माझ्या मागे ganpati 16 आयुध घेऊन उभे आहे आणि म्हणून मी विजय घेऊन इथं आलेलो आहो. आणि म्हणून तशीच मूर्ती त्यावेळेस त्यांनी बसवली आणि ती परंपरा आजपर्यंत चालू आहे.
238 वर्षापासून सुरू झालेली ही परंपरा आजही nagpur आणि विदर्भाला एक वेगळी ओळख देते. At Post Marathi, Nagpur.